हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे सर्व पितरी अमावस्या. तर आज आपला पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो, म्हणजे पंधरा दिवसाचा पंधरवडा पितृपक्ष जो आहे तो आजच्या दिवशी समाप्त होणार असतो आणि या दिवसाच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होते. तर काय असतं की जे पितर म्हणजे जे आपले परिवारातले मृत व्यक्ती असतात, जे स्वर्गलोकी गेलेले असतात, तर ते पंधरा दिवसांसाठी धर्तीवर त्यांचं आगमन होत असतं. तर ते आपल्याकडे येतात आणि आपण त्यांचं छान छान आदरातिथ्य करत असतो. तर यावेळेस आपण तर्पण करतो, पितृपक्षात आपण पितर जेवू घालतो. तर हे सगळे काही कार्य आपण पितृपक्षात करत असतो. पण पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवसानंतर सर्व पितृ अमावस्येनंतर नवरात्रोत्सवाला प्रारंभ होणार असतो. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरा घरात त्यांना काही तोडगे करायचे असतात, बऱ्याच अशा सेवा करायच्या असतात. त्याचबरोबर या दिवशी सगळ्या घराची आपल्याला स्वच्छता करायची असते, त्याचबरोबर देवघराची, आपल्या किचनची स्वच्छता करायची असते, जेणेकरून सगळी जी जाळं जळमटं असतील, सगळी जी नकारात्मकता असेल ते सगळं काही निघून जातं आणि दुसऱ्या दिवसापासून जे आपले मांगलिक कार्य सुरू होणार असतात, नवरात्रोत्सव सुरू होणार असते, त्याचबरोबर दसरा, दिवाळी असे छान छान सण येणार असतात. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला ज्या वास्तूत आपण राहतो ना ती वास्तूसुद्धा सज्ज करायची असते. तर सण येणार असतात तेव्हा आपण काय करतो, नवीन नवीन कपडे घेतो, स्वतःला छान तयार करतो. तर तसंच स्वतःबरोबरच आपल्याला आपल्या घराची देखील स्वच्छता करायची असते, देवघराची स्वच्छता करायची असते आणि आपल्या स्वतःबरोबरच आपल्याला आपलं घरसुद्धा येणाऱ्या सणांसाठी सज्ज करायचं असतं. तर आमच्याकडे ना पूर्वापार पद्धत आहे, महाराष्ट्रात बऱ्याच भागांमध्ये हे केलं जातं. तर सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी पितर जेवू घातल्यानंतर दुपारनंतर पूर्ण घराची, देवघराची स्वच्छता केली जाते, जेणेकरून उद्यापासून म्हणजे जो आपला नवरात्रोत्सव सुरू होणार असतो, आपण अखंड दीप प्रज्वलित करणार असतो, त्याचबरोबर छान छान सेवा करणार असतो. तर ते सगळं करण्यासाठी आपल्याला आपल्या घराची स्वच्छता, घरसुद्धा सज्ज करायचं असतं. तर आजसुद्धा मी तेच करणार आहे. तर मागच्या वर्षीसुद्धा मी व्लॉग केला होता सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी. त्याचबरोबर मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये किंवा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुद्धा सांगितलं आहे की अमावस्येच्या दिवशी काय काय तोडगे करायचे असतात, काय काय सेवा ज्या चुकवायच्या नसतात, आवर्जून आपल्याला करायच्या असतात. तर हे मी माहिती तुम्हाला आधी दिलेली आहे. पण म्हटलं आजच्या दिवशी म्हणजे मी सुद्धा सेवा करणारच आहे, तर अमावस्येच्या दिवशी, सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी मी काय काय सेवा करणार आहे, काय काय तोडगे करणार आहे, हे सुद्धा मी तुम्हाला व्लॉगद्वारे दाख दाखवते, जेणेकरून येणाऱ्या ज्या आपल्या अमावस्या असतील त्या दिवशी तर ते ते तोडगे तुम्ही सुद्धा करावे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा फायदा होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी देवघराच्या स्वच्छतेपासून सुरुवात करणार आहे, कारण आराध्याला मी त्याच्यासाठी झोपी लावलेला आहे. तर आराध्या झोपी जाते तोपर्यंत सगळे देव जे आहे मी ते व्यवस्थितरित्या घासून म्हणजे स्वच्छता करून घेणार आहे, अर्थातच देव उजळवणार आहे. तर काय होतं ना, तर ती देवांच्या मूर्त्या हातात घेऊन घेऊन पळते पळते आणि त्यामुळे मूर्ती खंडित होण्याची शक्यता असते. तर त्याच्यामुळे मी ती तिला झोपी लावल्यानंतर आधी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे मी देवाची स्वच्छता करून घेते आणि त्याच्यानंतर मग जे जे तोडगे करेल ते तुम्हाला सुद्धा दाखवेल. चला तर मग माझ्याबरोबर मी दाखवते की देवांची स्वच्छता कशी करायची.
तर नेहमी जेव्हा मी देवघराची स्वच्छता करते ना, तर तेव्हा काय करते, सगळे देव एकदम देव्हाऱ्यातनं बाहेर काढून एका पाटावरती मांडणी करून घेते आणि मग त्याच्यानंतर स्वच्छतेला सुरुवात करते. पण आज मी तसं करणार नाही आहे. एक एक पायरी जी आहे ती एक एक पायरी त्यातले देव स्वच्छ करत जाणार आहे. कारण मध्ये जर ती उठली तर सगळा पसारा खाली राहतो आणि मग तिला सगळं काय उचलायला ॲक्सेस मिळतो. म्हणून मी हळूहळूच करणार आहे, जेणेकरून जर ती मध्ये उठली तर मग पसारा जागच्या जागी राहील, देवसुद्धा देव्हाऱ्यातच राहतील आणि हळूहळू स्वच्छता करत जाईल. तर सगळ्यात आधी मी कळसाचा नारळ आता काढून घेते आणि नारळ पाण्यात ठेवते. तर तुम्ही सुद्धा जर देवघरात असा म्हणजे प्रत्येकजण मंगल कलशाची स्थापना करतं, तर मंगल कलशाची स्थापना जर तुम्ही करत असाल ना, तर आठवड्यातनं दोन किंवा तीनदा ते जे नारळ असतं ना आपलं कलशाचं, ते असं छानपैकी एका मोठ्या टबमध्ये ना बुडेल इतकं ठेवायचं. म्हणजे नेहमी काय होतं, कळसाचा फक्त नारळाचा खालचा भाग पाण्यात असतो आणि वरती नारळ कोरडं होत जातं. तर दोन किंवा तीन वेळा आठवड्यातनं चांगलं दोन तीन तासांसाठी नारळ पाण्यात ठेवावं, जेणेकरून नारळाला कीड लागत नाही, खराब होत नाही आणि नारळ व्यवस्थित राहतं. तर जेव्हा जेव्हा आपण देवांची स्वच्छता करतो तेव्हा दोन तीन तासांसाठी बुडवून ठेवलं तर आपलं कलशाचं नारळ पण छान राहतं. सगळ्यात पहिल्या पायरीवरचे देव मी आता उजळवणार आहे. तर मी तुम्हाला माझ्या एका शॉर्टमध्ये मागच्या सांगितलं होतं की माझ्या देवघरात ना साडेतीन शक्तिपीठांची जी रचना आहे ती पूर्ण झाली आहे. तर बघा अशा प्रकारच्या मूर्ती आहेत. तर आधी माझ्याकडे फक्त कुलदेवतेचं मूर्ती होती, पण त्याच्यानंतर मी जेव्हा आता कोल्हापूरला गेले होते मागे, तर तेव्हा तिथून ना मी महालक्ष्मी मातांची मूर्ती घेतली आणि तुळजाभवानी देवींची मूर्ती घेतली. तर तेव्हापासून ना माझ्या मनात एक हे होतंच की आता तीन मूर्त्या आपल्याकडे आलेल्या आहेत तर साडेतीन शक्तिपीठ पूर्ण व्हावे म्हणून मग मी सप्तशृंगी देवींची सुद्धा मूर्ती घेतली. तर सप्तशृंगी देवींची मूर्ती आहे ना, मला ती इझिली मिळत नव्हती, मी खूप शोधली मार्केटमध्ये पण पण शेवटी मला ती ऑनलाईन मिळाली. तर त्याची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर मला नक्की सांगा. आता सध्या ती आउट ऑफ स्टॉक आहे, पण मी लिंक देऊन ठेवेल, तर जेव्हा ती स्टॉकमध्ये येईल तर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही पण घेऊ शकता. तर इथे मूर्त्यांची स्वच्छता म्हणजे महिन्यातनं किंवा दोन महिन्यातनं एक वेळाच मी या पावडरचा यूज करते, कारण की पुण्यामध्ये काय होतं, ह्युमिडिटी नाही म्हटलं तरी थोडीशी आहेच, तर त्याच्यामुळे मूर्त्या आहे ना थोड्याशा काळवंडतात. तर मग कधी कधी, म्हणजे नेहमीच नाही, आठवड्याला नाही, पण दोन एक महिन्यातनं वगैरे मी ह्या पावडरचा यूज करते, तर मूर्त्या अगदी छान चकचक निघतात. आणि त्याबरोबर हे जे आपलं केंद्रातलं श्रीनिवासचं गंगाजल आहे तर त्याचासुद्धा मी वापर करते. तर काही ठिकाणी जर असं खूप मळ साचला असेल किंवा काळवंडली असेल तर असा ब्रशचा उपयोग केला तरीही चालतो कधी कधी. तर हा माझा स्पेशल देव उजळवण्यासाठीचा ब्रश आहे जो मी यूज करते. चला तर मग मी सगळ्या मूर्त्या अशाच आता पटकन स्वच्छ करून घेते आणि तुम्हाला दाखवते. देव माझे अगदी छान पद्धतीने उजळवून झाले आहेत. पूर्ण देवघराचे देव व्यवस्थितरित्या उजळवायला जवळजवळ दोन ते अडीच तासांचा वेळ लागून जातो. पण तुम्हीसुद्धा एकदा मी सांगितलेलं पावडर वापरून बघा, देव अगदी सोन्यासारखे पिवळे आणि छान दिसतात. देव उजळवल्यानंतर आता मी देवघराची अगदी व्यवस्थित डीप क्लिनिंग करून घेत आहे, कारण की सगळे देव बाहेर काढल्यानंतरच हे करायला जमतं. तर आज अमावस्यासुद्धा आहे म्हटलं तर देवघराची अगदी व्यवस्थित कानाकोपऱ्यातनं स्वच्छता काढून घेऊ, कारण वरचेवर आपल्याला दिसत नसलं तरी कानाकोपऱ्यांमध्ये ना धूळ जमा होत राहते. आपल्याला ते बघताना रोज वाटत नाही, पण जेव्हा आपण स्वच्छता करायला घेतो ना तेव्हाच आपल्याला कळतं की किती धूळ जमा झाली आहे. तर इथे तुम्ही बघितलं असेल मी पायऱ्यांच्या खाली दगडं ठेवलेले आहेत, तर हे थोडंसं हाईट देण्यासाठी मी केलं आहे, कारण की देवघर मी आधी घेतलं आणि मग महाराजांची मूर्ती घेतली. तर महाराजांची मूर्ती एक फुटाची आहे, तर ती मागच्या पहिल्या पायरीवर बसत नाही, त्याच्यामुळे मी ती समोर ठेवलेली आहे. त्यामुळे काय होतं, मागचे देव खाली खाली दिसतात, त्याच्यामुळे मग मी त्यांना थोडीशी हाईट दिली आणि मागच्या पायऱ्यांची जी उंची आहे ती थोडी वाढवून घेतली, कारण की आता देवघर तर बदलू शकत नाही, मग थोडीशी ॲडजस्टमेंट केली. माझं हे देवघरसुद्धा व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांना आवडतं. तर मी देवघर कुठून घेतलं, कुठल्या मटेरियलचं बनलेलं आहे, तर देवघराची अगदी सविस्तर माहितीचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. जर तुम्हाला देवघराबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा आवर्जून बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा आयडिया येईल जर तुमच्याकडे देवघर नसेल आणि तुम्ही घ्यायचा विचार करत असाल तर.
इथे वरती ना मी मोठं पिरॅमिड ठेवलेलं आहे, जे आपल्या आध्यात्मिक केंद्रात मिळतं. तर देवघरावर पिरॅमिड ठेवावं, छान असतं. तर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्हीसुद्धा घेऊ शकता आणि आवर्जून देवघरावर पिरॅमिड ठेवा. माठावर सुद्धा ठेवतात, आपण जो पाण्याचा माठ भरलेला असतो त्याच्यावर सुद्धा. तर आता देवघराची डीप क्लिनिंग छान पद्धतीने झाल्यानंतर आता मी देव्हाऱ्यात ना देवांची मांडणी करून घेत आहे. चला तर मग पायरीनुसार एक एक देवसुद्धा तुम्हाला आज थोडक्यात सांगते. देवघरातली जी सगळ्यात पहिली आणि वरची पायरी असते ना, तर तिथे आपल्याला कुलदेवतेचे टाक ठेवायचे असतात. तर टाक आमचे राहत्या घरी आहेत, तर तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही पहिल्या पायरीवर देवघरात टाकांची मांडणी करावी किंवा जर तुमच्याकडे कुलदेवतेचा फोटो किंवा मग महाराजांचा फोटो असेल तर तो पहिल्या पायरीवरती आपल्याला ठेवायचा असतो. त्याच्यानंतर खालच्या पायरीवरती आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची असते. त्यानंतर जे कुलदेवतेची मूर्ती किंवा अन्य देवींच्या मूर्ती तुमच्याकडे असतील तर ते तुम्ही त्या पायरीवरती ठेवू शकता. त्याच्यानंतर दुसऱ्या पायरीवरती उत्तरेच्या बाजूने म्हणजे उत्तरेकडे महादेवाच्या पिंडीचं तोंड येईल अशा बाजूने सगळ्यात आधी आपल्याला महादेवाची पिंड ठेवायची. त्याच्यानंतर देवी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची, कारण त्या पार्वती माता स्वरूप असतात. त्यांच्या शेजारी बाळकृष्णाची स्थापना करायची, मग गणपती बाप्पांची, आणि जर तुमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर लक्ष्मी मातेची मूर्ती कमळात बसलेली असावी पण ती, तर ती मूर्ती तुम्ही गणपती बाप्पांच्या शेजारी स्थापना करायची. त्यांच्यानंतर खालच्या पायरीवरती जे कुठले यंत्र तुमच्याकडे असतील त्या यंत्रांची स्थापना करायची. कुबेर यंत्र, रुद्रयंत्र, श्रीयंत्र, त्याचबरोबर कासव, दक्षिणावर्ती शंख असेल तर तो किंवा पिवळ्या कवड्या, या सगळ्या गोष्टी खालच्या पायरीवर स्थापन करायचं. तर हे जे लाकडाचं पाळणासारखं तुम्हाला दिसतंय तर हे आमच्या खानदेशातील परंपरा आहे, याला गौराई म्हणतात. तर ती सुद्धा मी देवघरात स्थापन केलेली आहे. काही लोकांच्या घरात पितरांचे टाकसुद्धा असतात. जर तुमच्याकडे टाक असतील तर ते सगळ्यात खालच्या पायरीवरती, म्हणजे दिवा वगैरे आपण ठेवतो ना, तर तिथे खालच्या पायरीवरती जर तुमच्याकडे पितरांचे टाक असतील तर ते ठेवावे. आमच्याकडे नाही आहेत त्याच्यामुळे मी ठेवलेले नाहीत. तर अशा पद्धतीने आपण देवघरात आध्यात्मिक केंद्रानुसार मांडणी करतो. आता बघा इथे मी महाराजांची मूर्तीसुद्धा अगदी व्यवस्थितरित्या स्वच्छ करून घेतलेली आहे. मूर्ती बऱ्यापैकी मोठी आहे. जर तुमची छोटी असेल तर ती तुम्ही पहिल्या पायरीवर ठेवा, पण माझी आता मोठी आहे आणि देवघर घेऊन झालं होतं त्याच्यामुळे मग मी ती अशी पुढे ठेवते. आणि जर तुमच्याकडे गजलक्ष्मीसुद्धा असतील तर ते गजलक्ष्मीसुद्धा तुम्ही खालच्या पायरीवर स्थापन करावं. गजलक्ष्मी देवाऱ्यातच ठेवावं असं काही नाही आहे, तुम्ही घरात कुठेही ठेवू शकता, मग दाराच्या एंट्रन्सवर पण चालतात. सर्व पितरी अमावस्येला आपण देवघराची स्वच्छता तर करतोच, पण त्याबरोबरच आपल्याला घराची सुद्धा व्यवस्थितरित्या स्वच्छता करायची असते, कारण आई भगवतीचं आपल्या घरात आगमन होणार असतं. तर घराची स्वच्छता तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत नाही आहे, घर माझं सगळं क्लीन करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला किचनमध्ये जिथे आपण अन्न शिजवतो त्या उपकरणाची पूजा करायची असते. तर पूर्वापार पद्धतीनुसार चूल असायची तर चुलीला छानपैकी लेपन करून आपलं जे माजघर असतं ते शेणाने सारवून अशा रीती पूजा केली जायची. पण आता आपण आधुनिक काळात राहतो, चूल आता आपल्याकडे नाही आहे, तर त्याच्यामुळे ज्या गॅसवर आपण अन्न शिजवतो त्या गॅसची आपण पूजा करायची. जर तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही चुलीची सुद्धा पूजा करू शकता. तर इथे मी गॅसची पूजा करून घेत आहे. तर अगदी साध्या पद्धतीने स्वच्छता, डीप क्लिनिंग छान करून पंचोपचाररित्या पूजा करायची, छानपैकी स्वस्तिक काढायचं, त्यानंतर धूप दीप अर्पण करायचं आणि गोडाचा नैवेद्य म्हणून जर तुम्ही साखर ठेवली तरीही चालेल किंवा गॅसवर तुम्ही दूधसुद्धा तापवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला जिथे आपण अन्न शिजवतो त्या गॅसची किंवा चुलीची पूजा करायची असते. तर चला, गॅसची पूजा झाल्यानंतर मी आता उंबरठ्याची पूजा करणार आहे. तर मी आधी पण व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, पण बऱ्याच जणांनी मला विचारलं की हळदीचं लेपन करताना त्याच्यात काय काय टाकायचं. तर आपली हळद घ्यायची जी आपण स्वयंपाकासाठी वापरतो ती, त्याच्यानंतर त्याच्यात भीमसेनी कापूर टाकायचा. त्यानंतर इथे मी चंदन पावडर टाकते. चंदन पावडर ऐच्छिक आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नसलं तरीही चालेल, फक्त हळद घेतली तरी चालते. त्यानंतर इथे मी गुलाबजल टाकत आहे. गुलाबजलाऐवजी जर तुमच्याकडे गोमूत्र असेल तर ते घेतलं तरी चालेल, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी गुलाबजल घेतलं. आणि त्यानंतर आपलं साधं जे पाणी असतं ते मी घेतलं आहे आणि सगळं मिश्रण व्यवस्थितरित्या असं मिक्स करून घ्यायचं, कालवून घ्यायचं. खूप पातळ पण करायचं नाही आणि घट्ट पण ठेवायचं नाही, जेणेकरून ते उंबरठ्याला व्यवस्थित चिपकतं. तर बघा आता इथे माझा लाकडाचा उंबरठा आहे. तर मी उंबरठ्याला अगदी व्यवस्थितरित्या कानेकोपरे छान छान हळदीचं लेपन जे आहे ते करून घ्यायचं. तर हळदीचं लेपन ना प्रत्येक शुभवारी, जसं की मंगळवार झालं, पौर्णिमा झालं, गुरुवार झालं, अमावस्या झालं किंवा काही सण असतील, दसरा, दिवाळी, पाडवा, तर अशा प्रत्येक शुभ दिवशी आपण उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं असतं. उंबरठा म्हणजे काय, तर आपल्या घराची चौकट, जिथून आपला घर घराची सुरुवात होत असते. तर आपल्या घराची चौकट जी आहे ती सुशोभित असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण माता लक्ष्मी इथून आपल्या घरात येत असतात. आणि जर उंबरठ्याची चौकट जर सु सुशोभित नसेल ना तर माता लक्ष्मींना सुद्धा आपल्या घरात यायला आवडत नाही. त्याच्यामुळे आपला दाराचा उंबरा किंवा आपलं अंगण किंवा फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर दरवाजाचा जे कुठला तुमचा पुढचा भाग असतो ना तिथे छान रांगोळी, हळदीचं लेपन, त्यानंतर धूपदीप करायचा, कापूर जाळायचा, जेणेकरून एक पॉझिटिव्हिटी घरात येते आणि माता लक्ष्मीसुद्धा लवकर लवकर आपल्या घरात येतात आणि टिकूनसुद्धा राहतात, कारण की तिथे एकदम मंगलमय वातावरण निर्माण होतं. तर प्रत्येक अमावस्येला तोडगा म्हणून आपल्याला उंबरठ्यावरती असं मध्यभागी कापूरसुद्धा जाळायचा असतो. याच्याने काय होतं, जर आपल्या घरात काही वाईट बाधा आली असेल, नकारात्मकता आली असेल तर ती निघून जाते आणि आपल्या घरात एक छान सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
घरातल्या सगळ्या गोष्टी आटोपल्यानंतर मी आता मार्केटमध्ये निघालेली आहे खरेदीसाठी, कारण उद्यापासून आपला नवरात्रोत्सव आहे. तर त्यासाठी छोटं मोठं साहित्य मला घ्यायचं होतं, तर ते घेण्यासाठी मी बाजारात आलेली आहे. जर तुम्ही पुण्यात राहत असाल, आकुर्डी या एरियामध्ये मंडईमध्ये ना हे पूजा सामानाचं खूप मोठं दुकान आहे. भगवान पूजा भंडार असं काहीतरी त्याचं नाव आहे. तर इतकं मोठं हे दुकान आहे ना, तर पूजेसाठी लागणारं किंवा आध्यात्मिक गोष्टींसाठी ज्या काही गोष्टी लागतात, पुस्तक असेल, दिवा असेल, जे काही लागेल ते सगळं या दुकानात मिळतं. म्हणजे अगदी फुलमाळांपासून ते घटस्थापनेसाठी लागणाऱ्या काळ्या मातीपर्यंत अगदी प्रत्येक गोष्टी या दुकानात आहेत. अखंड दीपसुद्धा खूप सुंदर सुंदर होते. त्याचबरोबर केळीची पानं, मातीच्या पणत्या, जो मातीचा घट बसवण्यासाठी मडकं लागतं ते, त्याबरोबर दुर्गा सप्तशतीचं पुस्तकसुद्धा, आध्यात्मिक पुस्तकंसुद्धा, यंत्र, अगरबत्ती, कापसाच्या वाती, अगदी पूजेसाठी लागणारं ए टू झेड साहित्य अत्तरापर्यंत या दुकानात मिळतं. तर मला तर खूप आवडलं. अगदी देवींचे मुखवटे पण खूप सुंदर सुंदर होते इथे. गजरे, पणत्या, दिवे खूप छान होतं. तर तुम्हाला सुद्धा जर काही घ्यायचं असेल तर या दुकानात आवर्जून मिळे मिळतं. तर तुम्ही जर पुण्यात राहत असाल तर अवश्य या दुकानाला एकदा नक्की भेट द्या. जी काही छोटी मोठी खरेदी मला करायची होती ती माझी करून झालेली आहे. एक गोष्ट इथे मला मिळाली जी मला कधीपासून घ्यायची होती, तर ते ते सगळं काय आहे किंवा मी काय काय खरेदी केली आहे हे तुम्हाला मी सगळं घरी जाऊन दाखवते. आई भगवतीला प्रिय अशी खूप छान गोष्ट आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला ती नक्की दाखवेल. तर संध्याकाळी घरी आल्यानंतर उंबरठा पूजन केलं. उंबरठ्यावरती कापूर जाळला, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं. त्यानंतर संध्याकाळची जी आपली रोजची देवपूजा आहे ती आटोपून घेतली. आज देवघराची स्वच्छता केल्यानंतर बघा देवघरातील देवसुद्धा किती खुलून दिसत आहेत आणि एकदम असं छान छान वातावरण निर्माण झालं, एकदम मंगलमय वाटतंय. खूप सुंदर आज मनाला समाधान मिळालं की देवघराची जी स्वच्छता आहे ती खूप छानरित्या झाली. बाळ लहान असल्यामुळे असं सगळं रोज रोज करायला तर आता जमत नाही, पण काही का होईना पण महाराजांनी आज माझ्याकडनं खूप छान पूजा करवून घेतली, त्याच्यामुळे मनाला खूप समाधान वाटलं.
सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीनंतर आपल्याला एक दिवासुद्धा लावायचा असतो, तो आता मी इथे लावून घेत आहे. तर दक्षिण दिशेला वात करून हा दिवा आपल्याला लावायचा असतो. तर या दिव्याचं महत्त्व असं की हा दिवा लावल्यानंतर आपल्या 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 पितरांना आपल्याला हा दिवा समर्पित करायचा असतो, जेणेकरून त्यांना सद्गती लाभेल आणि आपल्यावरचा जर काही पितृदोष असेल तर तो कमी व्हायला मदत होते आणि आपल्या घरात सुख शांतता समृद्धी येते आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. संध्याकाळची माझी देवपूजा वगैरे करून झालेली आहे. मार्केटमधनं आम्ही घरी आलो, पण तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं की काय काय खरेदी केली. तर पूजेच्या दुकानात इतकी गर्दी होती की तिथे दाखवायचं जमलं नाही, तर आता दाखवते. तर सगळ्यात आधी जे मी तुम्हाला सांगत होती की भगवतीसाठी मी ही कवड्यांची माळ घेतली आहे. तर ही चोवीस कवड्यांची माळ आहे. जनरली चौसष्ट कवड्यांची माळ घालतात, पण देवघरात तेवढी जागा नसल्यामुळे मी छोटीवाली घेतली आहे. त्यानंतर ही अखंड दिव्यासाठी वात घेतली आहे. तर ही मशीन मेड वात आहे, तर त्याच्यामुळे काय होतं, वात खणण्याची शक्यता टळते आणि व्यवस्थित जळते. मी मागच्या वर्षी पण घेतली होती म्हणून ही घेतली. त्याच्यानंतर हे असे दोन पावलं घेतलेत मी उंबरठ्यावर लावण्यासाठी, तर हे सुद्धा मी उद्या लावल्यानंतर तुम्हाला दाखवेल. त्यानंतर दिव्याला लावण्यासाठी तिळीचं तेल घेतलंय आणि हे देव घासण्यासाठीचं पावडर जे मी तुम्हाला सकाळी देव उजळवताना दाखवलं होतं, तर हे ते पावडर घेतलं. तर अशी आहे आमची छोटीशी खरेदी. अशा पद्धतीने सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी मी वेगळ्या वेगळ्या सेवा केल्या आणि तुम्हाला सगळ्या व्हिडिओमार्फत दाखवल्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका, जेणेकरून या सेवांची माहिती त्यांना सुद्धा मिळेल. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.